भारतामध्ये जन्म घेत असताना व्यक्तीला दोन गोष्टी वारशामध्ये मिळतात. एक म्हणजे त्याच्या आई किंवा वडिलांची जात आणि दुसरं म्हणजे त्याच्या आई किंवा वडिलांचा धर्म. या दोन गोष्टी घेऊनच व्यक्ती भारतामध्ये जन्माला येतो. परंतु या दोन गोष्टीमध्ये एक महत्त्वाचा फरक डॉक्टर babasaheb ambedkar आंनी असा केलेला आहे की व्यक्तीला त्याची जात पर्यंत सोडत नाही, तर धर्म त्याला स्वतःला सोडता येऊ शकतो. दुसरा एक पर्याय डॉक्टर babasaheb ambedkar आंनी असा सांगितला की तुम्हाला तुमची जात देखील नाकारता येऊ शकते, परंतु ती हिंमत तुमच्यामध्ये पाहिजे, कारण जर तुम्ही जात नाकारली तर तुमचा समाज तुम्हाला बहिष्कृत करू शकतो. धर्माच्या बाबतीमध्ये हे तेच आहे, परंतु डॉक्टर babasaheb ambedkar आंनी धर्मांतर केल्यानंतर अनेक लोकांनी भारतामध्ये धर्मांतर करायला सुरुवात केली. त्यांच्यापूर्वी काही ख्रिश्चन मिशनरांनी अनेक लोकांचं धर्म परिवर्तन करून घेतलेलं होतं, परंतु ते ख्रिश्चन झालेले होते. डॉक्टर babasaheb ambedkar आंनी एक वेगळा पर्याय निवडला आणि 1956ला डॉक्टर babasaheb ambedkar आंनी बौद्ध धर्म स्वीकारला. पण बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर डॉक्टर babasaheb ambedkar आंच्या पाठीमागे जवळपास 5 लाख अनुयायांनी त्यांच्यासोबत धम्म स्वीकारला आणि त्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारण्याची प्रक्रिया आजपर्यंत चालू आहे. आणि ही प्रक्रिया सगळ्यात जोरदार पद्धतीने कुठे सुरू असेल तर ती गुजरातमध्ये सुरू आहे. आणि म्हणूनच गुजरात सरकारने या प्रक्रियेला थांबवण्यासाठी एक सर्क्युलर काढलेला आहे आणि या सर्क्युलरच्या माध्यमातून धर्मांतर करणाऱ्या लोकांची माहिती किंवा धर्मांतर करणाऱ्या लोकांसाठी परवानगी घेणं आवश्यक आहे, अशा प्रकारचं या सर्क्युलरमध्ये म्हटलेलं आहे. खरं तर इतके दिवस भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार लोक धर्मांतर करत होते. धर्म या बाबतीमध्ये भारतीय संविधान नेमकं काय म्हणतं हे जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की धर्माचं स्वातंत्र्य भारतीय संविधानानं आपल्याला सुरुवातीपासूनच दिलेलं आहे. भारतीय संविधानाच्या कलम 25 ते 28 मध्ये असं म्हटलेलं आहे. कलम 25 मध्ये सदसद्विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर धर्माचं मुक्त प्रकटीकरण करण्याचं स्वातंत्र्य देखील देण्यात आलेलं आहे आणि धर्म आचरण करण्याचा आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं देखील स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. अर्थातच तुम्ही कोणत्या धर्माचं आचरण करता हे तुम्ही स्वतः ठरवायचं आहे. त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं बंधन व्यक्तीला असणार नाही, त्याला त्याचं स्वातंत्र्य असेल असं कलम 25 मध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर कलम 26 मध्ये असं म्हटलेलं आहे की धार्मिक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचं स्वातंत्र्य हे व्यक्तीला देण्यात आलेलं आहे, त्याच्यावरती कोणीही बंधन आणू शकणार नाही. कलम 27 मध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनाकरता तुम्ही कर देखील देऊ शकता आणि कर देण्याचं स्वातंत्र्य हे तुम्हाला या संविधानानुसार देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कलम 28 मध्ये असं म्हटलेलं आहे की विविध शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबतचे स्वातंत्र्य देखील आपल्याला भारतीय संविधानानुसार देण्यात आलेलं आहे. आणि हे जे आपण बघतोय की कलम 25 ते कलम 28 मध्ये प्रत्येक व्यक्तीला धार्मिक स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे आणि धर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य देखील देण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच इतके दिवस ज्या वेळेस धर्मांतर करण्याची प्रक्रिया एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये येते त्यावेळेस ती व्यक्ती थेट धर्मांतर करू शकत होती आणि त्याची माहिती डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ऑफिसला देऊ शकत होती. परंतु आता धर्मांतर करण्यापूर्वी अशा प्रकारची परवानगी घेणं आवश्यक आहे असं गुजरातच्या सरकारनं म्हटलेलं आहे. 8 एप्रिल रोजी गुजरात सरकारनं एक सर्क्युलर काढलेलं आहे आणि या सर्क्युलरच्या माध्यमातून त्यांनी असं म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्तीला जर धर्मांतर करायचं असेल तर त्याने अगोदर आपलं ॲप्लिकेशन डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला द्यावं. डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला माहिती दिल्यानंतर त्याची परवानगी घेऊनच धर्मांतर करावं आणि धर्मांतर झाल्यानंतर पुन्हा त्याची माहिती डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला देणं आवश्यक असेल. यापूर्वी देखील डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे एक ॲप्लिकेशन दिलं जात होतं, पण ते माहितीस्तव होतं आणि माहितीस्तव दिल्यानंतर डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट भारतीय संविधानाच्या कलम 25 आणि ते 28मध्ये ज्या काही तरतुदी देण्यात आलेल्या आहेत त्या तरतुदीच्या आधारावरती त्याचा अर्ज मंजूर करत होतं. परंतु आता इथून पुढे जे अर्ज देण्यात येणार आहेत त्या अर्जाच्या बरोबरच हे धर्मांतर जबरदस्तीने, बळजबरीने किंवा हाणून मारून करण्यात आलेलं आहे का याची देखील चौकशी केली जाणार आहे आणि मगच त्याला परमिशन दिली जाणार आहे. गुजरातमध्ये बौद्ध धर्मामध्ये धर्मांतर करण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे आणि म्हणूनच गुजरात सरकारने हा निर्णय घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर भारताची एकूणच लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार पाहिली तर भारतामध्ये हिंदूंची संख्या सगळ्यात जास्त आहे. हे सगळे आकडे जर आपण बघितले तर आपल्याला असं लक्षात येईल की भारतामध्ये 2011च्या जनगणनेनुसार हिंदूंची संख्या 79.8% इतकी आहे, मुस्लिमांची संख्या 14.2% इतकी आहे, ख्रिश्चनांची संख्या 2.3% इतकी आहे, शिखांची संख्या 1.7% इतकी आहे, बौद्धांची संख्या 0.7% इतकी आहे, जैनांची संख्या 0.4% इतकी आहे, तर इतर जे आहेत त्यांची संख्या 0.7% आहे आणि ज्यांनी 2011च्या जनगणनेमध्ये धर्माचा उल्लेखच केलेला नाही अशा लोकांची संख्या 0.2% इतकी आहे. आपण जर हे सगळे आकडे बघितले तर आपल्याला असं लक्षात येईल की या देशामध्ये हिंदूंची संख्या सगळ्यात जास्त आहे, परंतु हिंदू धर्मामध्ये ज्या पद्धतीने विषमतेची वागणूक मिळते ही विषमतेची वागणूक संपवण्यासाठी एक तर लोक ख्रिश्चन होतात किंवा मुस्लिम होतात किंवा बौद्ध धर्माकडे येतात. परंतु सध्याच्या कालखंडामध्ये लोकांचं बौद्ध धर्माकडे येण्याचं प्रमाण हे जास्त वाढलेलं आहे आणि म्हणूनच सर्क्युलरमध्ये थेट बौद्धांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की गुजरातमध्ये जे लोक हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्मामध्ये प्रवेश करतायत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने सर्क्युलर आहे. आणि या सर्क्युलरमध्ये असं म्हटलेलं आहे की दसऱ्याच्या दिवशी हिंदूंचं बौद्ध होण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे आणि म्हणूनच त्यांनी दसऱ्याचा उल्लेख देखील या सर्क्युलरमध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला माहिती आहे की दसरा म्हणजे आपण विजयादशमी दिन म्हणून साजरा करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला अर्थातच विजयादशमीच्या दिवशी धर्मांतर केलेलं होतं. याचे सोहळे जगभरामध्ये साजरे केले जातात आणि जगभरामध्ये लोक या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये आपला धर्म सोडून ते बौद्ध धर्मामध्ये येतात आणि बौद्ध धर्मामध्ये येण्यासाठी त्यांनी हा दिवस निवडलेला असतो. याचा उल्लेख या सर्क्युलरमध्ये जाणीवपूर्वक करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की लोक दसऱ्याच्या दिवशी जास्तीत जास्त बौद्ध धर्माचा स्वीकार करतात, परंतु हे स्वीकार करत असताना ते त्याची नोंद डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे देत नाहीत किंवा त्यांची परवानगी घेत नाहीत.
लोकांनी भारतीय राज्यघटनेच्या कलम 25 ते 28मध्ये जे धार्मिक स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे आणि धर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे त्याचा उपयोग करून हे धर्मांतर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु सरकारचं म्हणणं असं आहे की आता तुम्हाला तसं न करता तुम्हाला गुजरातच्या सरकारची परवानगी घ्यावी लागेल आणि गुजरात धार्मिक अधिनियम 2003मध्ये ज्या काही तरतुदी सांगण्यात आलेल्या आहेत त्याच्या आधारावरतीच तुम्हाला धर्मांतर करावं लागेल. इतके दिवसही याच पद्धतीनं धर्मांतर होत होतं, परंतु आता मात्र त्याच्या परवानगीसाठी त्यांनी थेट एक सर्क्युलरच काढलेला आहे. आणि या सर्क्युलरमध्ये आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख असा केलेला आहे की बौद्ध धर्म हा स्वतंत्र धर्म आहे असा देखील उल्लेख याच्यामध्ये पाहायला मिळतोय. आणि म्हणूनच गुजरातमध्ये ज्या काही संस्था धर्मांतराच्या प्रक्रियेमध्ये काम करतात त्यांनी याच्यासाठी आनंदही व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही सुरुवातीपासूनच हे सांगत होतो की बौद्ध धर्म हा हिंदू धर्माचा भाग नाही आहे, परंतु ते सरकार ऐकायला तयारच नव्हतं. परंतु आता सरकारनं GR काढून असं म्हटलेलं आहे की बौद्ध धर्म हा एक स्वतंत्र धर्म आहे आणि त्याच्यामुळे हिंदू धर्माचा आणि बौद्ध धर्माचा काही एक संबंध नाही हे ह्या सर्क्युलरवरून स्पष्ट होत आहे. यापूर्वीही आम्ही असं म्हणत होतो की धर्मांतरांची जी काही प्रक्रिया आहे याच्या प्रक्रियेची नोंद सरकारी दप्तरामध्ये असावी आणि म्हणूनच आम्ही स्वतःहून काही फॉर्म डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे देत होतो आणि त्याची परवानगी देखील घेत होतो. परंतु आता सर्क्युलर काढल्यामुळं आमचा देखील मार्ग सोपा झालेला आहे असं देखील तिथल्या काही संस्थांचं म्हणणं आहे. परंतु या सर्क्युलरमध्ये केवळ बौद्ध धर्मच का टार्गेट करण्यात आलेला आहे असा देखील प्रश्न सध्या लोकांकडून विचारला जातो आहे. त्याचं कारण हे असं आहे की हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्माकडे येणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आपल्याला नेमकं गुजरात सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.